सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
स्वाभिमानचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांनी स्वतःची कार जाळून घेतल्याचा सणसणीत आरोप खासदार विनायक राऊत यांनी केलाय. पालकमंत्री दीपक केसरकरांवर गाडी जाळण्याचा आरोप करणं म्हणजे नीचपणा असल्याचा घणाघात देखील त्यांनी केला. पाहुयात काय म्हणाले Vinayak Raut.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
दीपकभाई केसरकरांसारख्या एका व्यक्तिमत्वावर अशा पद्धतीचे आरोप करत असताना त्यांना दहादा विचार करायला पाहिजे. तुमचा स्वतःचा पिंड आजपर्यंत असा गुंडगिरीमध्ये गेला, अशा अनेक गाड्या तुमच्या त्या समर्थकांकडून गाड्या जाळल्या गेलेल्या आहेत. कित्येक जणांचं काय झालेलं आहे हे सगळे लोक जाणतात जिल्ह्यातली. आणि सावंतवाडीतली जी काय कार जाळली गेलेली आहे त्या प्रकरणामागे दीपकभाई केसरकरांचं नाव घेण्यासारखा नीचपणा याच्या पुढे करू नये आणि जो केलाय तो योग्य नाही आहे. खरं म्हणजे माझं म्हणणं आहे, ती जी कार आहे ही ज्याची असेल त्यानेच ती जाळून घेतलेली असेल आणि माझं पोलिसांना आव्हान आहे की पूर्णपणे त्याचा तपास करा आणि योग्य तो जो काय कार जाळण्याच्या पाठीमागे जो कोण कल्पित असेल त्याला समोर आणा आणि त्याला शासन करा.